आशीर्वाद साथ अशाच प्रकारे भगवान बाबा गजानन महाराज, स्वामी समर्थ बाळू मामा और तपस्वी रामराव बापू, रविदास महाराज जी, लक्ष्मण बापूजी, योगानंद महाराज जी, अशा प्रकारे हरेक साधू संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, गाडगे बाबा, ऐसे लोक आशीर्वाद साथ, सारी भारतीय पालक महान शक्ती आदिशक्ती आशीर्वाद साथ, अशाच प्रकारे एक्केचाळीस वर्षे सप्ताह बबन महाराज भविष्य पांगरी अवशी पांगरी ये कथा साधनेर कोशिश की दे चाळीस एक दाडे सप्ताह नियोजन लगाए राळ हिवऱ्या अंदूर सारो खूप खूप आशीर्वाद बी आणि धन्यवाद बी चिकन मार कोशिश भाई बनते. प्रत्येक नगरी ते आए हुए नायक, कारभारी, पुजारी, सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ता, जो लीडर लोग, जो हरे भजनकारी गायक, जो मारे अड़ी बहने भारतीय भी आए हुए पूरे मार भाई भक्त, आपण सगळं समाजचे लोक आलेले आहे, सगळ्याला बी ईश्वरचा आदिशक्तीचा आशीर्वाद आहे. ये शब्द से सुनाते हुए जो नियोजन बनाए आपण नगरी लोक एक्केचाळीस एक्केचाळीस वर्ष सत्ता नियोजन मार भाई बहन बहने ही सोपा बात कोणी असो एक्केचाळीस वर्ष आज आजच सांगत रोज बे जागे पर गरिबी बी पण दरवर्ष सप्ताह घालेरो चार लोक ज्ञान, चार लोक सदरेरो, चार लोक अन्नदान करेरो, ही घणो आचो काम छ. जसारो આપણે हिवऱ्या ताडो बी कचकच आहे ना, राळ हिवऱ्या बी कचकच, जसारो भगवान कृपा रकाडी करणार आशीर्वाद. जो तारीख तो देरे कोणी ते हम, पण आपण नगरी लोकसेवेन आहे ते पौरादेवी कन स्थापित येते देकर जमी दान दिले ते पौरादेवी कन वो तो महादेव पिंड स्थापित करे तो आपण लोकसेवेन नगरी लोकसेवेन आहे ते मग बोलो तारीख छे बा आपण लोक नाराज हो गए. वर बाद आपण देवदास महाराज के लगो महाराज काही कर पण हमारे तांडे लोग नाराज. हम बोले ठीक है, दूसरी तारीख के छोड़ दी आणि आप जान तो यार मोगल राळे हिवऱ्या के आयर कोशिश की मार भाई बंद में.
जो आगे दिशा बढ़ाय आणि तमेन आगे मार्गदर्शन करे कोशिश कर्या. थोडा भाषा में फरक छ, थोडा समझ लेणो. म बोल रहो जो भाषा में थोडा बहुत, नहीं तो तम बोलियो महाराज जी कतेर भाषा छ. जो शे लोकून भी लोक कहते रच, महाराज हम अतरा भक्ती करायचा, हमें पिसा बरकत छे. जनता बोलते रच पब्लिक, महाराज हम अतरा काम मजुरी धंधो करायचा, हमार घरे पिसा बरकत छे नहीं. कोई कोई लोकच महाराज हमें सर्विस जॉब छ, पण पिसा बरकत छे नहीं. तो ये भी तुम्हें मार्गदर्शन करे कोशिश करो. जो भक्ती करने जेती तमेन एक रूट लाभी, पण भक्ती करने जेती तमेन पिसा મળેવાળा कोणी, थोडा बहुत पुण्य મળે, वो एक मार्गदर्शन आगे वाट लाभ सकी भाई बंदे. लोक कहते रच भक्ती किदे की जना जना पिसार कटा सोनो महाराज तोर मात्रा दार चालो छो, बजरंग बली रे, राम रे, कृष्ण भगवान रे, सेवालाल महाराज रे, जगदंबा कुणसी देवी देवता हो, वन कच की महा मात्रा वरस पूजा किदे कला हमें काही गुण आयच कोणी फायदो भी हो कतो ई भ्रम छ તમારો. जो बरोबर आदमी छ, खरो चालेलो छ, वो आदमी कनाई नाराज वेळो छेनी. खरा चालणार माणूस कधी भी नाराज नाही होणार. ते माणूस बोलतो, ईश्वर तुम्ही पैसे द्या नको द्या, मला काही गरज नाही, मी आमचा करणार मजुरी आम्ही करतो, तुमचा कृपा असले तो द्या, नाही असले तो नको द्या, असा बोलते लोक. असं बोलते पब्लिक. लेकिन थोडे लोक बोलते देवाला उचलून पाणीत फेकून येते, फोटोला उचलून पाणीत फेकून येते. कोई भी आमच्या जैसे साधू संत इकडे लक्ष्मण बापू जास्त काम केलेलं आहे इकडे बी, लेकिन जास्त करून लोक पब्लिक ज्ञानेश्वर महाराजचा भक्त आहे, तुकाराम महाराजचा भक्त आहे, काही चांगले चांगले महाराज उपदेश केलेला आहे. लोक काय करते, एक चार वर्ष चांगला भक्तीला जाते, नंतर बोलते महाराज जवळ शक्ती बी नाही, काहीच बी नाही, असा चालायला आपल्याला गरज नाही, आता दारू पियाचं, खायचं, पत्ता खेळायचं, हे काम लोकांमध्ये सुरू आहे. अशी बुद्धी नाही ठेवायची. खरा इंसान अगर असले अशी बुद्धी नाही ठेवायचं. तुला दारू पियाचा अगर असले तो पिऊनच घ्या, असाच पिऊत राहा. आणि नाही पियाचं, तुमचं लहान लेकरं आहे, आई वडील आहे, तुमची इच्छा अगर आहे तर तुमचा मनातून दारू सोड. कोणाचा देवाचा बदनाम, कोणाचा महाराजचा बदनाम करायचा गरज नाही. देवाचा महाराजाचा बदनाम केले तुम्ही भक्ती नाही करायला लागले, तुम्ही भूताचा भक्ती करायला लागले.
गुरु एक रूट चांगली रूट मार्ग पुढचं मार्गदर्शन करू शकतो. काही लोक मवडी गोतो एमपी साम आपण लक्ष्मण बापून काही लोक मानायचं वो माळ घाले मेले ते तुळशी माळ. पण आपण महाराजांनी कमस कम लक्ष्मण बापून एक दस साल वेगळी कम जास्त तो मग फरतो चार साले राग एमपी साम गोतो तो वो फुल पी मेलो दारू. काय बोल रहा हूँ मैं लक्ष्मण बापूर शिष्य चुक लागो. म बोलो तोन कुण कोणी बोल रहो बा म थोडी कोणी बोल रहो छु. पण जो माळ घाले मेलो जो को माळ काणा कन पत्ता दारू मटन चिकन. म बोलो तू गुरु अपमान करो छी पण तो नेर प्रसाद एकदा मळेज वाळोस. अपमान मत कर. काही गुरु तुम्हाला जबरीन माळ टाकते का या म्हणून तुम्हीच बोलले आम्ही माळ टाकतो म्हटले तो गुरु म्हटले चांगली गोष्ट आहे, तुम्ही चांगला चला चांगला रूट जा. आणि हेच लोक म्हणते की गुरु आम्हाला काही धन नाही दिले, सोनं नाही दिले म्हणून काढून टाकते. तो महाराजचा काही बिघडणार, महाराजचा काही जाणार आहे, काहीच नाही जाणार. एक बदले तुमच्या घराला इस्तू लागणारच आहे, समजून घ्या. एक माळ काणा को कुणसी देवी देवस्थान रे, पंढरपूर हो, कृष्णा भगवान हो, विष्णु भगवान हो, बजरंग बली हो, जो माळ एकणा घाली दे मरण चले जा रहो, पण माळ जे काणा के तो वो सारी घने शनी प्रवेश करना की तो सारी घर एकले बदले सारी घर बर्बाद. ई चुके नहीं मार भाई बंद बेने. जसं આપણે शे पब्लिक बोले सर તમાર नीत साफ रखाडो. नीत कसो अब यार मैं लीडर भी बैठे रहे थोड़से वो आंग आचो काम करे लगे लीडर आंग चलो गो बेटा उन खूप पकड़ा खींचा. वसंतराव नाईक होतो कसा आपणो तार गोरमाटी समाज कसे कोच जना वसंतराव नाईक साहेब कोतो कच हमारो गोरमाटी समाज का लागो खेकडो छ. खेकडो म्हणजे केकडो बी कसं केकडो बी कसं आंग चाले जन पकड टांगन फोटो खींचे. जो आपण नीत साफ रखाणो लीडर तो कोरेम रे गोरेम रे जाय दाम आचो काम करी पिसान बड़े बिजनेसमैन करे कोई बड़े जान केनी सर्विस लागी जाए हनु छे આપણે માં एका दिन अगर काही पिसा बंगला माडी बांधे डाकी ती मोठ दांती वर निंद्या कर करना सत्यानाश करना असे આપણો समाज मार भाई बंद मार भाई बंद बेने આપણે એમાં ગાળી કોણ દેવો. આપણે અગર ધર્મે સારો અકલ રહે તો आपण दस रुपया मजुरीन बी छोडायचे.
घर बैठे पिसा पिसा तो पिसा है नहीं. कोई भी रहा घर बसून पैसा पैसा म्हणायचा नाही. आपण दहा रुपयाचा कामाला छोडायचं नाही. कोणसा बी मजुरी लागू द्या, ते मजुरी करायला जा. दररोज शंभर रुपयाला घराला घेऊन या, तो काही ना काही बरकत रेतो, आपल्याला उद्धार होतो थोडा बहुत. काहीच नाही करते लोक. पैसे पैसे म्हटले, पैसे ऐसे येणार नाही. पिसा आणू काही उपरती फेके नाही भगवान. मैं भी महाराज छू तुम्हाला बेटा जो मैं भी तमेन प्रवचन भाषण देतो, मैं एक बाटी एक पोळी मेळ सकी बर मग काय जरी नाही. आज बोलो जप करतो बजाय जमी काय माळा काढतो जमेनी. ये सर आपण सेवे केती जुगो सचारून बी केरचं बिझनेस करो, मोरी साफ करो, संडास साफ करो और मजुरी कस भाजीपालो वेचो, कत्ता मजुरी लागे जो काम करो, वो कच ईमानदारी काम. काम करे नहीं पिसा कदे ते विचार करो. मग संडास को साफ करी. पंढरपूर माई जावच लोक, काही लोक संडास करतच. पंढरपूर माई लोक संडास फाडतानी जगो बाजू वटान फेकट टाकले नाही कसे और नीत साफ समार भाई बंदे नाही. आपण नीत साफ आणि आपण कसं संडास करायला जे ऊपर आहे मग काही कम चू का तू काय आमदार रे बेटा शी यंदूर फिलिंग यंदूर नाराजी एकच हम हम पणा नाही, हम भारी मोठे माणस. आपण मोठे माणस आहे. मैं તમારા समोर છું. कुणसी देवस्थान का मंदिर दिखाय तो वो झाडू मारे लग जावा जा कसे आपण सेवक समार भाई बंधू देवस्थान सेवक. ये सर्व अशा प्रकारे मार भेने भाई शेर बोलायचं सर्व्हिस नाही तो कोई लोकच हम झाड पिमाचा दवा पिलाचा, कोई कच फाशी खालाचा, कोई कच पेट्रोल डळाचा. तमे पेट्रोल डळेर काही गरज છે? मार भाई बंध गणे सर्व्हिस आहे तो काही आणि वो नाही तो काही. तम प्रयत्न करते रहो, प्रयत्न करते रहो. नाही का तो आपण कोणसी कंपनी भी पण काम मजुरी करून बचे सारो मरगे तो काय रे ले जाना गाणा कस लो नहीं तो बाणा कस दीज वाच मरगे गाड तो नाकी नहीं तो बाळ तो भी नाकी दुसरो काही वेळो तारो तू मरण चलो जे सारो चार दाडा कोशिश ताती जो मजुरी कर. याडी बापेन गाळी मत, भेनेन गाळी मत, खराब बुद्धि माई मत जो. दुसरी भेने अधिकारी कोई आपली भेने कोई भी बाई बाई को भेन ताई लोक असले त्याला आपला आई म्हणून समजून घ्या. कोणाचा नीत साफ साफ आहे ते म्हणतो ते ताई आमची ताई आहे, आमचा आई असं म्हटले त्याला कोई देशात हात लावणार नाही. कोणी कोणाचा नीत खराब असतो, कोई भी बायको अगर दिसली तो ते म्हणतो हे बायको आमचीच आहे. ही बाई माणूस नाराज बुद्धी खराब. रावण बी हीच होतो सीता सारो जगो रेलवानी सोने लंका भी पडतो. ये सब આપણે नीत साफ रखाणो. कोई भी भेने हो मार भाई हो नीत साफ रही तो से काम आचो ठीक वेज वाळो. नीतच खराब रही तो कैसी करनी जैसी भरनी.
बराबर से नाराज हो तुम लोग महाराज अनुभव केलो छे। मजको मुंडे ऊपर के दो जना लोग मर गए कर निशानी बनाओ छतरी जे के तो निशानी बनाओ लोग महाराज ये बात न कर रही थी। आज बेटे जो डोडोकरा छ तार बेटी ना आज बलीन कोई कहीं के तो तुम गचे बेशो कहीं एक बात दूसरी भाई मार छे केनी भी कहीं भी बोलियो तो और भाई पण गचपरी कहीं टांगे तोड़ा कर दो टांगे ना तोड़ा कर मिलता चिकड़ी पालो हनु केनी लो कहीं भी कर रही महाराज जाए तू कसेन बोल रहो छो तम कसेन बोल रहो छो हनु छे આપણે નીતેર નીતેર અનુસાર આંગ બઢે કોશિશ કરો। આનંદ રાળ યુરિયા लोग घबराए छे तमें कहीं गाली दूरी में तम कनाई असो पब्लिक एरो तोड़ नियोजन से एक रे कोशिश करो नियोजन लगाणो यार मैं सरपंच आओ लीडर आओ कोई भजनकारी आओ कोई गायक आओ छे तम एक रहो तू कर रहे म कर रहे हनु जमे आओ से एक रहो से बोलनो की यार मैं शेला डाके थी कहीं जाड़ो वे जामानी बताता हूं मैं शेला ये थी कहीं एक किलो बोटी आओ जानी ऊपर आओ जाओ कहीं एक किलो बोटी आओ जानी कोई भी रो एक मर्यादा छे सत्कार किदे तो कहीं आणि न किदे तो काही नाराज करस वोन कच माणस मार भाई बन बेने ध्यान रखने कोशिश करो। नहीं तो लोग बोले महाराज और गळे माळ घाली रे मार गळे का कोणी घाले मग काय पाप किदो ये फुलेर माळे ती काय मग केरो कोणी काय बोटी आपण जडावे जाय काय वानी मार भाई बंध बेने कोई भी चार साणे ताणे लोग की देतो चलो वेगो आपण आचो काम करन की कोशिश करो। ये शब्द बोलतो આપણો चाळीस एक दाड़े सप्ताह कार्यक्रम घणो खुश खूब आचो छ आजरूड छ माळकारी लोक भी छ वारकारी भी छ वो लोग बोटी खाए बोटी खाए लोग हम चिड़ियार मत करो तुम चिड़ियार मध्ये टिंगल चाड़ी तम करना ती महाराज पड़गी माळकारी लोक छ आपण अंदूर इच्छा छ वो छोड़ दी तम कसे टिंगल करो तुम चाड़ी अंदूर गुरु पसंद है तो लक्ष्मण बापू को लीधे भी वजीर महाराज का लीधे वो रूठे चले गए वो कोई कोई लोग माछली काटा लान फेंकच कर वारकरी करें का तू खारा कोण कला माछली काटा दे कशीच आवडे नीत खराब न रहणो अंदूर मने खायर छेनी बोटी वो छोड़ दिने अंदूर इच्छा अंदूर परिवार खारा कोणी अंदूर इच्छा आज रूट छे तो खायर तो खाऊ कर न खायर तो तमी भी मत खाओ पण एकेरे निंदा करे गरज छेनी मार भाई बहन बेरे माळकारी लोक जो छ आणि माळकारी लोकोने बोले छे ये लोक भी काही के छे बकरा घाले कुकडी घाले भेसा काटन खाजाय आणि वो सदरे रहतो सदरी अब तो से महाराज कहते छे बोलते न सदरे तो न सदरे गानी पण ज्यादा का बेके भांडण करे नहीं फायदो छेनी ई अपने शब्द से बोलते हुए बस आपणे घर जगदंबा शहर भी मंदिर निर्माण कोणती भी तो आपण भी हिवऱ्या तांडो बजराम एवढंच आहे, मोठोच मंदिर बांधून केलं कोणी छोटो बी बांधो. આપણે ती बाजू को दी मंदिर बांधना केलं शाळा जगदंबा कसे मंदिर महाराज के पूजो म्हणतात. गोरमाटी जो वाते करण्याचा जो ई शाळा शिकायचं ना गोरमाटी वाते सर शाळा ना वाते शिकाय होतो गोरमाटी वाते एक भी रेवाड़ी भी कोणी रेती भी कोणी ध्यान रखने कोशिश करो. जैसा आपण शाळा गुरु चुका जो बोले मंदिर निर्माण शक्तीच आदिशक्ती जगदंबा ओरे दोय निर्माण करो. आज वर्ष लगा तमाती वजो कोशिश करो, नहीं तो तुम क्यों महाराज तू शाह भक्त चीज है ना वो मंदिर बांध करो. मन हनुमान भी पसंद है, शेष देव पूरे देवस्थान पसंद है. मग कुर्सी देवे भेदभाव करू नहीं. जैसा ये मंदिर बांधे कोशिश करो. આપણે કન पिसा ना एक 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 मदत लेनो, दुसरो गाम वाळो तमेर मदत द, तम दुसरे मदत दजना मंदिर बसे बस मंदिर एकलो तांड्यावाळो बांधला तो वेळो छे मारो भाई बांध ये पर भी ध्यान रखने कोशिश करो. बांधे सुरू कर्यो काय तांड्यावाळो शाहगार मंदिर सुरू कर्यो काय आबो भाई आगे साल काय बोले लोक गबेडीच्या गाळी रे खरे जातो नाही. लोक घणे बोलच मोठो मंदिर बांधो, मोठो घर छे આપણે ती वच जवडाच बांधो छोटो. ई शब्द तुम्ही सुनाते हुए पाणी भी लोग काळजी करे ते तांडेवाळ पाणी काय काय करस को भा काय रांडे जो कोई खावच को को खाणे को से चलो जाओ. वो ईश्वर कृपाचा आपण काय करा नाही. माय बेटो बजरंग बली वर कृपाच ओन शेकळच पाणी जे कुठे लगवतो मैं भी कहतो तो ढेर करो. जय शिवालाल जय भवानी हर हर महादेव कर हाँ जो आपण से समझे कोशिश करो. म्हणजे गीत बोल दिया बस बाजार में सेवन जेवण करने की कोशिश करो. मां पर नाराज मत हो. हैदराबाद ती महाराज आया कचन काई को कोणी चार बातें कितने फटके चलो बातें भक्कम सर मार भाई बहन बने यूट्यूबर में तो बातें हसावे चाहिए. माते फरको होतो पहला देवीदास महाराज दारू पीपी अलोड अलोडतो तो गजू कचौ एवढी ऊपर मुड होता असे नसे आरो तो मध्यस्थ पडता वो बोल रहा तो महाराज के लागो तार सरी महाराज छप्पन दिटो तो अच्छा एवढ्या हे नारायण तेलंगणा मंदिर साम शेवळ कचेल येर काय नाम पाड मेलेचं काळो विवरिया ओवडी. ये काळो आदमी छे थोडा. येन तेलंगाणा आसाम ओळखच लोक शेवडी. येन कच राळे हिवऱ्या तो आपण गामेर नाम, पण येन कच काळो हिवऱ्या. जो આપણે કે છે इदे जो डोग डोगरा कळो ना कळो पीदे, तमे भी पियाळा कोई लोग रो, तमार मनेती छोड़ो, नाराज मत हो मार भाई बंधने, तमार मनेती छोड़ो. ये असे बुढ़े डोगरा छेपर मारा दिटो जो केवळ आगू के असे छोड़ दिले. अब बराबर रोटे टिके आगू केरोज में मरगो तो मरगो पण दारू लुनी काय नहीं. जो तमी भी छचार लगे परियाल सदरो कुणसी महाराज बदनाम मत करो. लिंबू चाबेरो तिंदू चाबेरो महाराज तू लिंबू दम्मा दारू छोड़ दे रहो तो ये गलत. मैं भी स्थिति दे रहा हूँ, काई करनो मैं भी लिंबू स्थिति दे रहा हूँ, लिंबू दे रहे छे पण गोरमाटी कच महाराज तू लिंबू दिनो पण लिंबू ती गरज छे भाई बंधने. તમાર મન છે, તમારી બહેને છે, તમારી યાડી છે, તમાર બાપ છે, અંદોન પોષેર અગર ર તો તમાર તમ છોડ દો, કેરી બદનામ કરે ગરજ છે માર ભાઈ બંધ. ગીત સાંભળ્યો ભાઈ? લોકુર પેટે બોલ છે ભૂગેતી સાંભળો છો કાંઈ ગીત? છે નહીં, છે નહીં સાંભળે છે. कोणाचा पोटात जळ लागले जेवणासाठी, कोई म्हणतो महाराज थांबून द्या.